आज आपण कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार सॉफ्ट स्पंजी डोसा सेट डोसा बनवतोय. तर ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला पीठ आंबवण्याची अजिबात गरज नाही. अगदी 10 मिनिटांमध्ये तुम्ही हा सेट डोसा बनवू शकतात. तर चला मग रेसिपीसाठी सुरुवात करूया. एक मिक्सिंग बाउल घेतला आणि त्याच्यामध्ये आपल्याला 1 वाटी पोहे घ्यायचे आहेत. सारख्याच वाटीने आपल्याला 1 वाटी रवा घ्यायचा आहे. आता पोहे तुम्ही कुठलेही वापरू शकतात, जाड पातळ, आणि रवा देखील तुम्ही जाड बारीक रवा घेऊ शकतात. नंतर याच्यामध्ये मोठ्या चमच्याने 1 चमचा दही घालायचं. दही घातल्यानंतर चमच्याने आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि सारख्याच वाटीने नंतर आपल्याला याच्यामध्ये 1 वाटी पाणी घालायचं आहे. सुरुवातीलाच पाणी आपल्याला जास्त घालायचं नाही, फक्त एकच वाटी पाणी घालायचं आणि नंतर गरज पडल्यास आपल्याला नंतर थोडं थोडं पाणी घालायचं आहे. आता आपल्याला पूर्ण छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतलेलं आहे तर मला इथं थोडंसं हे मिश्रण जास्तच घट्ट वाटत आहे, तर परत मी थोडंसं अर्धा कप पाणी घातलेलं आहे. परत चमच्याने मिक्स करून घेतलं. तर आता मिश्रण छान असं झालेलं आहे. आता आपल्याला हे मिश्रण काय करायचं, 15 ते 20 मिनिटांसाठी हे मुरत घालायचं आहे. तर हे आपण बाजूला ठेवूया. आता तोपर्यंत आपण याच्यासाठी या सेट डोस्यासाठी आपल्याला छान अशी चटणी बनवायची आहे. तर चला पाहूया साहित्य. तर इथं मी 2 टोमॅटो कट करून घेतलेले आहेत आणि एक मोठा कांद्याच्या पातीचा जो मोठा कांदा आहे तर तो कांदा घेतला आहे. 5-6 कढीपत्त्याची पानं, 2-3 हिरव्या मिरच्या, 1 चमचा डाळवा घेतलेला आहे, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. गॅस चालू करून पॅन गरम करायला ठेवला, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलं. आपण जे टोमॅटो कट करून घेतलेले आहेत तर ते टोमॅटो आपल्याला तेलामध्ये असे भाजून घ्यायचे आहेत. आता टोमॅटो आणि कांदा मी जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसं आपल्याला तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे छान भाजून घ्यायचं आहे. असं केल्याने काय होतं, जी आपण चटपटीत अशी चटणी बनवणार आहोत तर ती चटणी खूपच टेस्टी लागते. 2-3 मिनिटांनी काय करायचं, टोमॅटो आणि कांदा हे आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. अगदी कलर थोडासा चेंज होईपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये छान असं पॅनमध्ये भाजून घ्यायचं आहे.
तुम्ही या पद्धतीने नक्कीच एकदा चटणी बनवून बघा. आता बघा 2-3 मिनिटांनी परत मी दुसरी बाजू पलटून घेतलेली आहे. आता टोमॅटो आणि कांदा छान असा मस्त भाजलेला आहे, छान म्हणजे मऊ झालेला आहे. याच्यामध्ये घालायची हिरवी मिरची, लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि 1 चमचा डाळवं घालायचं. कांद्यामध्ये टोमॅटोमध्ये आपल्याला हे सर्व जिन्नस परतून घ्यायच्या 1 ते 2 मिनिटासाठी आणि गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची. जर तुम्ही गॅस जास्त कराल तर डाळवं जे आहे तर ते डाळवं करपल्या जाईल, तर डाळवं आपल्याला करपून द्यायचं नाही, असं सतत आपल्याला हलवत राहायचं आहे. आता याच्यामध्ये घालायचं कढीपत्ता, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घालायची. आता हिरवी मिरची तुम्हाला चटणी किती तिखट बनवायची आहे त्यानुसार तुम्ही तिखटाचं प्रमाण करू शकतात. आणि हे पूर्ण मिश्रण थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि मिक्सरला वाटून घ्यायचं. याच्यावरून थोडीशी आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आणि याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी पण जास्त घालायचं नाही, चटणी ही जास्त पातळ नसते, तर ही थोडीशी दाटसरच ठेवायची आहे. आता इथं चटणी मिक्सरला मी वाटून घेतलेली आहे. आता ही चटणी आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. तर पाहू शकतात इथं आपली चटणी तयार झालेली आहे. आता याच्यावरून आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची. तुम्ही या पद्धतीने नक्कीच एकदा ही चटपटीत चटणी बनवून बघा, खायला खूप टेस्टी लागते, स्वादिष्ट लागते. इथे चटणी आपली तयार झालेली आहे आणि मिश्रण पण आपलं छान असं रवा पोहे हे मस्त भिजलेलं आहे, म्हणजेच मुरलेलं आहे. आता जवळपास 15-20 मिनिट मुरलेलं आहे. चमच्याने आपल्याला मिक्स करून घ्यायचं. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे हे छोटं मिक्सरचं भांडं आहे, तर मी त्याच्यामुळे 2 बॅचमध्ये हे मिक्सरला वाटून घेत आहे. तर अर्ध मिश्रण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलं आणि याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. एकदम जास्त पाणी घालायचं नाही, जास्त पातळ पण नकोय आपल्याला हे मिश्रण आणि जास्त घट्ट पण नकोय. तर मिक्सरला मी हे मिश्रण बारीक करून घेतलं. कन्सिस्टन्सी पाहू शकतात, आपल्याला जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही पाहिजे. आता पूर्ण मिश्रण मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. तर पाहू शकतात आता हे मी मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलं.
आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. जर तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही दह्याच्या ऐवजी ताकाचा वापर सुद्धा करू शकतात. मीठ घातल्यानंतर चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला इनोचं एक 10 रुपयाचं जे पॅकेट असतं, 7 ते 8 रुपयाला मिळतं कुठल्याही किराणा दुकानामध्ये, तर ते एक पॅकेट घालायचं आणि त्याच्यावर आपल्याला अगदी 1 टेबल स्पून पाणी घालायचं आणि एका साईडनेच आपल्याला हे असं सतत हलवत राहायचं आहे. तर हे आपल्याला ही प्रक्रिया किती 3 मिनिट करायची आहे. त्याने काय होतं, आपला जो डोसा आहे तर त्याचं जे मिश्रण आहे ते एकदम असं हलकं फुलकं होतं. 2-3 मिनिट मी मिक्स करून घेतलं. डोशाचा तवा ठेवला गॅसवर आणि त्याला थोडंसं तेल पुसून टिश्यू पेपरने आपण पुसून घेतला आणि नंतर आपल्याला डोशाचं जे मिश्रण आहे तर ते तव्यावर असं पसरून घेतलं. आता मोठी पळी आहे ही, म्हणजे मोठा चमचा आहे, तर त्याने 1 पळी 1.5 पळी मिश्रण आपल्याला तव्यावर घालायचं आहे आणि अगदी पसरून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकतात बघा किती जाळी आलेली आहे. अगदी मिश्रण तव्यावर घातलं की पटकन त्याला अशी जाळी बनते. तुम्ही या पद्धतीने नक्कीच एकदा हा नाश्ता बनवून बघा. तुम्ही हा नाश्ता सकाळच्या वेळी किंवा दुपारी चहाच्या वेळी किंवा जर तुमच्याकडे पाहुणे वगैरे आले किंवा सकाळी जर तुमच्याकडे म्हणजे खूपच घाई वगैरे असेल तुम्हाला, तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच बनवून बघा. आता डोसा मी छान असा भाजून घेतला. तर अगदी 2 मिनिटांमध्ये हा डोसा पटकन असा भाजला जातो. तर मी आता याच पद्धतीने राहिलेले पूर्ण डोसे बनवून घेते. तर पाहू शकतात एकदम असा मऊ लुसलुशीत जाळीदार अगदी सॉफ्ट आणि स्पंजी डोसे इथं तयार झालेले आहेत. तर फक्त 1 वाटी रवा आणि 1 वाटी पोह्यापासून जवळपास 10 ते 11 डोसे तयार झालेले आहेत आणि चटपटीत अशी इथं चटणी पण तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर इथं पाहू शकतात मी तुम्हाला एक डोसा हातामध्ये घेऊन दाखवते. अगदी किती मऊ लुसलुशीत स्पंजी डोसा झालेला आहे. अगदी असा अजिबात असा चिटकत वगैरे नाही, एकदम असा जाळीदार डोसा इथं तयार झालेला आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा. Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा.